इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकाच असा या ना त्या प्रकार आग्रह धरणारे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि त्यांचा राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पार्टी यांचा एक छुपा एजेंडा आहे, तो राजकीय एजेंडा आहे, मतं मिळवायची आहेत आणि त्यामुळं हा महाराष्ट्राच्या विरुद्धचा कट भारतीय जनता पार्टीने आखलेला आहे अशी टीका झालेली आहे. आता काल रात्री वर्षा बंगल्यावर बैठक झाली, लोकांचा विरोध बघता आता चर्चा करण्याचं ठरवलेलं आहे सरकारने. दुसरीकडे 29 जून रोजी मराठी अभ्यास केंद्राच्या वतीने सरकारचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला हा निर्णय हिंदी सक्तीचा जे निरागस मनावर लादू पाहत आहेत तो रद्द करण्यासाठी भाग पाडणारा मोठा मोर्चा आंदोलन mumbai मध्ये होणार आहे. आणि एकूणच मग आता जर भारतीय जनता पार्टी राजकारण करत असेल, जसं लोकसभेमध्ये पराभव झाला त्याचं शल्य बोचत होतं, मग कूटनीती खेळावी लागणार होती, त्याप्रमाणे महाराष्ट्रामधलं जे सामाजिक वातावरण होतं, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालचं जे काही आंदोलन होतं आणि आहे, त्याला जे राजकीय धुमारे फुटले होते ते आपल्या अंगाशी येऊ शकतात. मग त्यावेळेला बटेंगे तो कटेंगे असं आणण्यात आला आणि जरांगे पाटील हे काही राजकीय लढाई ते हरणारच होते, ते हरले, त्यांना त्याच्यातून त्यांनी माघार घेतली, कारण आपण सामाजिक प्रश्नावर लढतोय हे त्यांनी सांगितलं होतं. भारतीय जनता पार्टीचा मोठा विजय झाला, 132 आमदार निवडून आले. मग त्या बटंगे तो कटेंगे म्हणजे जातीचं धर्माचं ध्रुवीकरण, त्यावेळेला ते सगळे प्रयोग झाले. आता महानगरपालिका निवडणुका जिंकायच्या आहेत, मग आता भाषेचं ध्रुवीकरण करायचं आहे राजकीय दृष्ट्या, आणि म्हणून हिंदी सक्ती, परप्रांतीयांची मतं, म्हणजे मराठवाड्यामध्ये लातूर पॅटर्न हा मोठा प्रसिद्ध आहे, तिथं IIT आणि नीटच्या परीक्षेमध्ये परप्रांतीय शिक्षकांची मोठ्या प्रमाणात भरती आहे बिहारच्या, तसं महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आहे. आता हे उच्च शिक्षणाच्या संदर्भात झालं.
मग मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे, पुण्याला काय परिस्थिती आहे, सगळ्यात लहान मोठ्या शहरांमध्ये काय परिस्थिती आहे, जिथे जिथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत सगळीकडेच आहेत. मग आता हे दोन्ही बंधू ठाकरे ब्रँड, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मग त्यावेळेला आपल्याला फटका बसू शकतो. mumbai महानगरपालिकेच्या 227 जागांपैकी 100च्या वर जागांवर मराठी टक्क्याचं प्राबल्य आहे. मग ठाकरे ब्रँड जर पुन्हा एकत्र आला तर आपलं काय, हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या धुरीणांना पडलेला आहे. मग आता ठाकरे आणि मराठी अस्मिता आणि महाराष्ट्र आणि ही निवडणूक म्हणजे 1950 ते 1960च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन झालं होतं ते मराठी भाषेवरून झालं होतं, मराठी संस्कृतीवरून झालं होतं. भाषावार प्रांत रचना, गुजरात महाराष्ट्र हे जे द्वैभाषिक राज्य होतं ते तोडून गुजरात्यांना गुजराती आणि गुजराती राज्य आणि मराठी लोकांना महाराष्ट्र हे राज्य, मग ती चळवळ. या वातावरणामध्ये ठाकरे हे नाव प्रभावी राहिलेलं आहे. मग ते 107 हुतात्मे वगैरे वगैरे तो सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. मग आता महानगरपालिकेच्या निमित्ताने या निवडणुका जिंकायच्याच या इराद्याने भारतीय जनता पार्टीने खरंच कट केलेला आहे का, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, महाराष्ट्र शासनाने अगदी सुरुवातीपासून म्हणजे 1 मे 1960 रोजी ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली, पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण जे आधी द्वैभाषिक राज्याचे देखील मुख्यमंत्री होते, तर संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या काळापासून विविध मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अनेक मंडळ निर्माण केलेले होते. महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ असेल, राज्य मराठी नियामक संस्था असेल, विश्वकोश निर्मिती असेल, भाषा सल्लागार समिती असेल, अनेक संस्था आहेत ज्या शासनाने नेमलेल्या. आता लक्ष्मीकांत देशमुख हे आज अध्यक्ष आहेत भाषा सल्लागार समितीचे.
त्यांनी भारतीय जनता पार्टीवर काही राजकीय टीका केलेली नाही. ते त्यांची करण्याची इच्छा नाही, त्यांनी करू पण नाही. ते साहित्यिक आहे, ते भाषातज्ञ आहेत. त्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यामधला एक पहिलाच एक मुद्दा आहे आणि तो मुद्दा एकमेव असा आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की हे त्रिभाषा सूत्र आणि म्हणून आम्ही ते लागू करतोय असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलेलं आहे. तर असं राष्ट्रीय धोरणामध्ये असं काहीही म्हटलेलं नाही असं भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष देशमुख यांनी म्हटलेलं. आता ती त्रिभाषा सूत्र तुम्हाला पहिलीपासूनच लागू करा असं म्हटलेलं नाहीये. हे बघा, पाचवी पासून म्हणजे गेल्या 30 वर्ष आपण बघतोय की पाचवी पासून तुम्ही हिंदी वगैरे हे विषय तुम्हाला आहेतच, मग पहिलीपासून लागू करण्याचा असा हट्ट का? म्हणजे एक तर ज्या वेळेला रामकृष्ण मोरे या तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी इंग्रजी सक्तीचं केलं पहिलीपासून, त्याच्या आधी मातृभाषेवर अन्याय होणार आहे, मातृभाषेतूनच शिक्षण दिलं पाहिजे, म्हणजे मायची भाषा जी आहे तीच मुलाची पाहिजे, तरच तो माणूस म्हणून घडू शकतो. याच्यावर आजही आग्रह तसा तर धरला गेला पाहिजे. जसं तारा भवळकर ज्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा, त्यांनी म्हटलं, काय म्हटलं त्यांनी की मुळात इंग्रजीची सक्ती करायला नको पाहिजे, ते तर बाजूलाच राहिलं. आता इंग्रजीमुळं काय परिणाम झालेला आहे, काय रोजगार मिळालेला आहे, काय व्यवहार वाढलेला आहे मराठी माणसाच्या आयुष्यामध्ये, हे तुम्हाला ग्रामीण शहरी भागामध्ये गेल्यावर दिसत. मोठा विषय. आता राजकारण म्हणून ज्या वेळेला आपण याच्याकडे बघतो, राजकारण आहेच आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे eknathshinde, जे स्वतःला म्हणवतात, काय म्हणवतात की मी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वैचारिक वारसदार आहे आणि मीच खरा आहे, माझा पक्ष shivsena हाच खरा आहे. अर्थात याच्यामध्ये uddhavthackeray यांचं काही करून समर्थन करायचं असं अजिबात नाही हे बोलत असताना. आता बघा, ज्या ठाकरे नावाशी मराठीचा स्वाभिमान, परप्रांतीयांच्या विरुद्ध रोष हे जोडलं गेलेलं अतूट आहे, त्या नावाने जर तुम्ही राजकारण करताय पक्ष फोडून घेऊन, तर तुम्हाला असं त्या मंत्रिमंडळात राहून तुम्हाला तुमचा स्वाभिमान का जागृत करता आलेला नाही?
जसं आता मग ते अजित पवारांना जास्त मार्क दिले पाहिजे या बाबतीत, फुले शाहू आंबेडकर आमचे विचार तोडणार नाही वगैरे असं निदान ते म्हणतात. मग तुम्ही मराठी जे सूत्र आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान जे आहे, प्रादेशिक जी अस्मिता आहे, त्या मुद्द्यावर हिंदी सक्तीला विरोध का केला नाही थेट? उलट तुमचे मंत्री दादा भुसे वेगवेगळ्या पद्धतीने समर्थन करत आहे, मुळमुळ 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 बोलत आहेत. आता आपण बोलू, आता आपण करू. मग 15 एप्रिलचा काय अनिवार्य शब्द होता, आता तो अनिवार्य नाही. आता 17 जूनचा GR बघा, त्याच्यामध्ये सक्ती नाहीये, ऐच्छिक आहे. 20 मुलांनी आग्रह केला तरच आम्ही शिकू वगैरे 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 असं ते सगळं सांगता ते दादा भुसे. आता अरविंद जगताप हे जे सुप्रसिद्ध लेखक आहेत, ग्रामीण जीवनशैलीपासून शहरी दूषित वातावरणापर्यंत सगळ्या प्रकारचं लिखाण, सगळे विषय ते मांडतात. मग त्यांनी जी टीका केलेली आहे, हे तुम्ही बघा, तुम्ही या 20 मुलांना एकत्र या आणि तुम्ही शिक्षकाची मागणी करा, मग तुम्हाला शिक्षक दिला जाईल. म्हणजे हे काय, पक्ष जसं फोडाफोडीचं तुमचं जे काही राजकारण आहे त्या पद्धतीने आता या लहानग्या मुलांच्या याच्यावर देखील टाकायचं आहे तुम्हाला, त्या वर्गामध्ये टाकायचं आहे, पहिलीच्या वर्गामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. कारण काय? कारण की परप्रांतीयांची मतं, मराठी टक्का जसा मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आले तर होऊ शकतो, एकत्र आपल्याला फटका बसू शकतो, ती एक कुठेतरी भीती. हे कसं राजकारण म्हणजे भारतीय जनता पार्टीचं बघा राजकारण म्हणजे एक सुद्धा म्हणजे ज्या आपण शक्य शक्यतांवर जो सगळा खेळ, जो सगळा जुगार अवलंबून असतो, तो जुगार जिंकलाच पाहिजे. या दृष्टीने प्रत्येक शक्यता लक्षात घेऊन त्याप्रमाणे रणनीती आखली पाहिजे, कूटनीती केली पाहिजे. आणि त्यासाठी मग आता आपल्याला पावलं उचलावे लागणार आहे. जसं Raj Thackeray यांनी बिना शर्त पाठिंबा पंतप्रधान narendramodi यांना लोकसभा निवडणुकीमध्ये दिला, घाटकोपरच्या सभेमध्ये त्यांनी मागणी केली की मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा. मग विधानसभा निवडणूक जरा अडचणीची होती, जिंकायचीच होती, काही करून जिंकायची होती. लाडकी बहीण वगैरे सगळे जसे अस्त्र वापरले गेले, त्यातलं एक अस्त्र की चला मराठी भाषेला अभिजात दर्जा आम्ही देत आहोत, हे घोषित केलं केंद्र सरकार. त्याच्या आधी जो लढा दिला सगळ्यांनी ते सगळे विसरला, आम्ही दिले, आम्ही दर्जा दिला असं सांगून टाकलं. आणि आता महानगरपालिका निवडणूक आली, मग मोदीजी मोदीजी ऑपरेशन सिंदूर, हिंदू राष्ट्र बटेंगे तो कटेंगे, हे सगळं करत असताना हा जर आपल्याला त्रास झाला ठाकरे बंधू एकत्र येण्याचा, तर मग आपल्याकडे ताबडतोब एक पाहिजे, परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळाली पाहिजे. आणि उद्या चालून जर निर्णय मागं घ्यावा लागला तर असं सांगता येईल की बघा परप्रांतीयांनो, युपीच्या, बिहारच्या, गुजरातच्या, सगळीकडच्या हिंदी ही राजभाषा, राष्ट्रभाषा जरी नसली तरी ती संपर्क भाषा आहे असं सांगत आम्ही काय केलेलं आहे, ते जे निरागस पोरं आहेत त्यांचा त्या अर्थाने त्यांच्या वाडीवर आम्ही अत्याचार केलेला आहे तुमच्यासाठी. तुम्ही जगला पाहिजे, तुमची रोजीरोटी इथं पाहिजे आणि अखंड हिंदुस्थानची निर्मिती, हिंदू राष्ट्र, मग हिंदू भाषा, हिंदी भाषा ती केली पाहिजे. मग मराठीचा कडवा अभिमान कोणत्या राजकीय पक्षाला आहे? मग एकटा भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे का? अजिबात नाही. काँग्रेस आहे, नावच घ्यायचे तर sharadpwar आहेत, उद्धव ठाकरे आहेत, Raj Thackeray आहेत. आता तुम्ही म्हणाल हे असं कसं काय? जर मूळ कडवा अभिमान मातृभाषेचा आणि त्या भाषा रचनेमुळे हे महाराष्ट्र राज्य निर्माण झालेलं आहे, त्याचा जर खरंच अभिमान, तर कशासाठी इंग्रजी, कशासाठी हिंदी, इथपासून लढा दिला गेला असता. आता ठीक आहे, इंग्रजी मान्य केली पाहिजे, जगाची भाषा, व्यावहारिक भाषा वगैरे ते झालं. मग आता हिंदी का घुसून घेताय? कारण की तुम्हालाही राजकारण करायचंय. आम्ही हिंदी कसं आहे, आम्ही हिंदी भाषेचा द्वेष करत नाही, करू नका, आम्ही पण नाही करत, परंतु सक्ती नकोय अशी भूमिका घ्यायची. हिंदी नकोच असं म्हणायचं नाही. अमिताभ बच्चनला विचारायचं नाही, सचिन तेंडुलकरला विचारायचं नाही, माधुरी दीक्षितला विचारायचं नाही, कुणाला विचारायचं नाही, परप्रांत त्या तुमचे जावेद अख्तरला विचारायचं नाही, शबाना आझमीला विचारायचं नाही, अशोक सराफ, नाना पाटेकर कुणाला विचारायचं नाही. यांना पुरस्कार द्यायचे कारण ते व्यासपीठावर येतात, बोलतात. आता ते सगळ्यांमध्ये काय करायचं, दुफळी माजवणे आणि आपला राजकीय स्वार्थ साध्य करून घेणे. आता उद्धव ठाकरेंनी त्यांच्या वर्धापन दिनाच्या दिवशी सक्ती होऊ देणार नाही, मराठी वगैरे ते सगळं उच्चार केला, पण आमचा हिंदीला विरोध नाही हे सांगायला ते म्हणजे विसरले नाही. आणि कुठलंही आंदोलन त्यांनी दिलं नाही शिवसैनिकांना की जा रस्त्यावर या, राडा करा.
तेच राज ठाकरेंनी काय केलं, कडवा अभिमान वगैरे ते सगळं बोलाची गडीन बोलाचा भात सुरू आहे, स्वाक्षरी मोहीम सुरू आहे. मग ज्या वेळेला बँकांमध्ये मराठीचाच वापर झाला पाहिजे, मग आंदोलन सुरू झालं. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की जरा थांबा, करू नका. मग आंदोलन थांबवण्यात आलं. दुकानांवरच्या पाट्या फोडू नका, थांबलं आंदोलन. हे सगळं जे आहे, आता ते संदीप देशपांडे यांना ते राग येऊ शकतो. मग आता वर्षा म्हणजे आता महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने काय राजकारण केलं पाहिजे, कशा प्रकारे चर्चा केली पाहिजे. मग लँड्स त्या त्या हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेलमध्ये बसले दोघ जण, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे, चर्चा केली मस्त. आणि त्या चर्चेमध्ये काय विषय होता म्हणे, राजकारणाचा नव्हता, तर हिंदी सक्तीचा होता. मग तो बाहेर आला. 8 दिवस प्रसार माध्यम चर्चा करत होती की नेमकी चर्चा काय झाली आणि ती चर्चा काय झाली. ज्या वेळेला हिंदी सक्ती हे आपल्या अंगावर आता उलटतंय, घुसतंय, मग देवेंद्र फडणवीस यांना असं वाटलं की आपण सांगितलं पाहिजे माझी राज ठाकरे यांच्या बरोबर काय चर्चा झालेली आहे. 8 दिवसांनी सांगितलं. जर तुमच्या विचारांमध्ये प्रामाणिकपणा असता तर तुम्ही त्याच दिवशी सांगितलं असतं दोघांनी की होय आमचं हिंदी सक्ती वगैरे याच्यावरून अशी धोरणात्मक चर्चा झालेली आहे, भाषेच्या संदर्भात चर्चा झालेली आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेच्या संदर्भात चर्चा झालेली आहे. हे जे परप्रांतीय गल्ली बोळांमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जे दिसतात आहे त्यांच्या संदर्भात आमची चर्चा झालेली. म्हणजे प्राथमिक शाळेपासून तर उच्च शिक्षणापर्यंत मराठीला बाजूला करू हे सगळं जे काही चाललेलं आहे, ते जे आक्रमण होत आहे, भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळत नाही, शिक्षणामध्ये घुसखोरी झालेली आहे मोठ्या प्रमाणात. ठीक आहे, आम्ही महाराष्ट्राचं मन उदार आहे, घटना आम्हाला म्हणजे ती मान्यच आहे, घटनेच्या विरुद्ध कोण जाणार आहे. एक समान धैर्य म्हणजे भारतीय जनता पार्टी असं आता ते प्रवक्ते सांगतात, सामाजिक सौहार्द निर्माण झालं पाहिजे, त्यासाठी पहिलीपासून हिंदी म्हणजे ही जी ज्ञान म्हणजे कसं आहे त्याचं भाषांचं कसं आहे, भारतीय भाषांचं क्षेत्र जे आहे ते विकसित झालं पाहिजे, म्हणून आम्ही हिंदीच काय बाकीच्या पण भाषा तुम्ही शिका असं त्या पहिलीच्या निरागस मुलाला आम्ही सांगणार आहे. मग स्त्रीलिंगी पुल्लिंगी काय त्याचा जो गोंधळ होईल तो होऊ द्या, आम्हाला मात्र सगळे कार्यक्रम सगळे इव्हेंट्स आम्हाला सगळे व्यवस्थित करायचे. आम्हाला महानगरपालिका निवडणुका तर जिंकायच्या आहेतच, बाकीचे इव्हेंट्स आम्हाला करायचे सगळे.
म्हणजे काय करायचंय? म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, देवेंद्र फडणवीस असो, शरद पवार असो, उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो, सगळ्यांना काय, सगळ्या दोन्ही डगरीवर हात ठेवायचा. म्हणजे ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट राज ठाकरे, भगवी शाल, मागदी झेंडा बदलला, ते सगळे उद्योग केले. मग मशिदीवरचे भोंगे हे सगळं बोलले. जसं ते संदीप देशपांडे म्हणतात आहे, 17,000 मनसैनिकांवर जे गुन्हे दाखल केले ते उद्धव ठाकरे यांनी, त्यांनी ते पहिल्यांदा मागे घ्यावेत वगैरे असंही म्हणायचं. म्हणजे सातत्याने धोरण बदलायचं. आता राजकारणामध्ये धोरण लवचिकता पाहिजे, राजकारण अपरिहार्य स्थितीमध्ये काहीतरी बदललं पाहिजे. हे सगळं जरी मान्य असलं तरी मराठीच्या प्रादेशिक अस्मितेच्या, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या मुळावर घाव घालणारं राजकारण सगळेच पक्ष करतात, हे तुम्हाला आम्हाला डोळ्यांनी दिसतंय. आणि हे आपण हे सगळं काय करायचं, सगळं ऐकायचं आणि गप्प बसायचं. आणि आपले लागे बंद आहे सगळ्यांशी, एकमेकामध्ये सगळं ते गुंतलेलं आहे. पण लढा उभा राहायचा नाही, आपल्याला चीड येणार नाही, राजकारण तुमचं चुलीत असं म्हणून त्यांच्या उरावर बसण्याचं, त्याची जी सामूहिक शक्ती आहे ती निर्माण होण्याची गरज आहे. दीपक पवार, निखिल वागळे वगैरे सगळे सडेतोड बोलणारे आहेत, ते खोटं अवाक्षरही बोलत नाहीत ते, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि 29 जूनला जे काही त्यांचं आंदोलन, मोर्चा जे काही आहे त्याच्यामध्ये मुंबईकरांनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी झालं पाहिजे. आणि हे राजकारणी म्हणजे सत्ताधारी असो, विरोधक असो, यांना खऱ्या अर्थाने धडा शिकवला पाहिजे. हेच आपल्याला, आपण त्याचाच आग्रह धरला पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.